लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुष्पावंती नगरीत दिनांक 27 जानेवारी रोजी कुस्त्यांची भव्य दंगल. तालीम कुस्तीगीर असोसिएशनतर्फे पत्रकार परिषद संपन्न. बातमी येत आहे पुसद येथून. दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी पुसद येथील पुस नदी बांधाजवळ कुस्त्यांची भव्य दंगल आयोजित करण्यात आली असून सुमारे 10 लाख रुपये बक्षिसांची जंगी लूट ठेवण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या जन्मदिनानिमित्त पुसद येथील तालीम कुस्तीगीर असोसिएशन यांच्या वतीने दिनांक 27 जानेवारी रोजी सकाळी 9 ते रात्री 8 वाजेपर्यंत कुस्त्यांची भव्य दंगल आयोजित करण्यात आली असून सकाळी 11 वाजल्यापासून नंबरच्या कुस्त्यांचे जोड बांधण्यात येतील. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष ययाती नाईक, तर विशेष अतिथी म्हणून श्री क्षेत्र माहूरगड येथील योगी श्याम भारती महाराज, प्रमुख पाहुणे अणसिंग येथील विजय राधेश्याम महाराज, कासोळा देव येथील गजानंद महाराज, निशांत बयास इत्यादीसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कुस्ती दंगलीसाठी भारतातील हरियाणा, दिल्ली, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा इत्यादी शहरातील पैलवान हजेरी लावणार आहेत. तसेच पहिल्या क्रमांकाच्या विजयी होणाऱ्या पैलवानास रुपये 1 लाख रोख रकमेसह चांदीची गदा देण्यात येणार आहे. या भव्य कुस्त्यांच्या दंगलीचे आधारस्तंभ जगदीश जाधव, सुधीर राठोड, अशोक मामा बनसरे व सुभाष चव्हाण हे असून कुस्ती दंगलीचे आयोजक पैलवान गणेश भिसे, पैलवान अमोल साखरे, शिवाजी शिंदे, राजाराम काळे, गजानन जाधव, अवधूत कदम, स्वप्नील नादरे, प्रेम पौळ, पैलवान ज्ञानेश्वर गादेकर, पैलवान गणेश खोलगडे व रवी राय हे आहेत. सूत्रसंचालक पैलवान अमोल साखरे व अरुण जाधव हे करतील.
मी अमोल दत्तराव साखरे, तालीम कुस्तीगीर असोसिएशन जिल्हा सचिव. आज मानाश्री इंद्रनील भाऊ नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त कुस्त्यांची 10 लाखाची जंगी लूट पुसद तालुका येथे आयोजित करण्यात येणार आहे. दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी म्हणजे सोमवारला. जी परंपरा नामवंत आपले पुसदचे होऊन गेलेले पैलवान बाबाराव मामा लेवेकर आमचे गुरुवर्य असतील, तसेच आमचे मधुकर मामा जाधव गुरुवर्य, तसेच कालू मामा पैलवान डोंगरिया गुरुवर्य, तसेच आमचे लक्ष्मण मामा जाधव गुरुवर्य आणि श्यामभाऊ डेंगळे गुरुवर्य आणि केशव गुरु जाधव हनुमान आखाडा गुरुवर्य यांच्या परंपरेला खंडित न पडू देता ती परंपरा कायमस्वरूपी चालावी याकरिता आम्ही आयोजक मंडळींनी जी परंपरा चालू आहे ती तशीच त्या पद्धतीत पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि या कुस्ती दंगलमध्ये 1 लाखापासून 1 लाख पहिलं बक्षीस आहे, दुसरं बक्षीस 71,000 आहे, तिसरं बक्षीस 61,000 आहे, 51, 41 अशा प्रकारचे इनामाचे आपले जवळपास 36 इनाम आहे खालच्या 5,000पर्यंत. तरी सर्व पुसदवासियांनी सकाळी उद्घाटनाचा वेळ सकाळी 10चा ठेवलेला आहे आणि 11 वाजता कुस्त्यांचे जोड बांधण्यात येईल व कुस्त्यांना सुरुवात होईल आणि 4 वाजल्यापासून इनामाच्या कुस्तीची सुरुवात झाल्यानंतर सर्व प्रमुख पाहुणे मंडळीचा सत्कार करण्यात येईल. अशा प्रकारे या कुस्ती दंगलचा पुसदवासियांनी मनसोक्त आनंद घ्यावा अशी सर्वांना आव्हान आहे. जय बजरंग. करण्यात येईल व कुस्त्यांना सुरुवात होईल आणि 4 वाजल्यापासून इनामाच्या कुस्तीची सुरुवात झाल्यानंतर सर्व प्रमुख पाहुणे मंडळीचा सत्कार करण्यात येईल. अशा प्रकारे या कुस्ती दंगलचा पुसदवासियांनी मनसोक्त आनंद घ्यावा अशी सर्वांना आव्हान आहे. जय बजरंग.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.